नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपले यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे आणि त्याचे फायदे काय होतात घेतल्याने, चला तर आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. सर्वप्रथम तारक मंत्र म्हणजे काय, तर तारक मंत्र म्हणजे तारणारा. ज्यावेळेस तुम्ही कोणत्या संकटात असता, अडचणीत असता, दुःखात असता, त्यातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर हा तारक मंत्र नक्की म्हणावा. स्वामींचा सर्वात आवडता मंत्र म्हणजे तारक मंत्र होय. तारक मंत्र म्हणायला खूप काही वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटात तारक मंत्र म्हणून होतो. तर हा तारक मंत्र ज्यावेळेस तुम्ही संकटात असता त्यावेळेस जर हा तुम्ही तारक मंत्र म्हटला तर स्वामी महाराज तुम्हाला नक्की त्यातून बाहेर काढणार आहेत. बघा, तर तारक मंत्रचे तीर्थ कसे बनवायचे आहे तुम्हाला सांगते. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. बसताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि एका ग्लासमध्ये किंवा एका तांब्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. उजवा हात पेल्यावर तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे त्या तांब्यावर तुम्हाला ठेवायचं आहे आणि अगरबत्ती लावायची आहे आणि तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे. बघा, आता काही लोक देवपूजा करतात, मंत्र म्हणतात, त्यावेळेस देवासमोर अग्नी प्रज्वलित करावी म्हणजे दिवा लावावा असं म्हणतात. कोणतीही पूजा, प्रार्थना, मंत्र, सेवा आपण ज्यावेळेस करतो ती जर देवापर्यंत पोचवायची असेल तर अग्नीच्या साक्षीने ती करावी, म्हणजे देवसुद्धा त्याचा स्वीकार करतात आणि ती पटकन देवांपर्यंत पोचते. तर बघा, तारक मंत्र म्हणताना तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. एक पाण्याचा ग्लास, एक पेला किंवा तांब्या भरून तुम्हाला जवळ घ्यायचा आहे आणि उजवा हात त्याच्यावर तुम्हाला ठेवायचा आहे आणि हात पाण्यावर ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तर बघा, तुम्ही एक वेळा म्हणू शकता, 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकता आणि अगरबत्तीची जी पडलेली रक्षा आहे त्यातील थोडीशी रक्षा आपल्या गळ्याला लावून घ्यायची आहे आणि चिमूटभर रक्षा ते पाण्यात टाकावी आणि घरातील सर्वांनी ते पाणी प्यायचं आहे आणि आपल्या घराच्या चारही कोपऱ्यात तुम्हाला ते शिंपडायचं आहे. बघा किती सोपं आहे. आता याचे फायदे काय आहेत बघा. तारक मंत्र म्हणण्याचे फायदे: मनातील भीती, जी कोणती तुमची भीती आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या गोष्टीची भीती वाटते ती भीती तुमची नष्ट होणार आहे. सर्व कामे जी आहेत ती तुमची पूर्ण होणार आहेत. बघा, आता आपल्या आयुष्यात अशी कितीतरी कामे आहेत ती अर्धवट राहिलेली आहेत. खूप संघर्ष करूनसुद्धा आपल्याला त्याचं फळ मिळालं नाही आणि आपण ती कामे अर्धवटच तिथे सोडून देतो. कारण बघा, आपण खूप जीव लावून ती काम करत असतो तरीसुद्धा आपल्या कामात आपल्याला यश मिळत नाही, आपण ते काम मध्ये सोडून देतो. तर ती कामे तुमची पूर्ण होणार आहेत. आयुष्यात कशाचीही तुम्हाला कमी पडणार नाही. मृत्यूचे भय नष्ट होते आणि संकट आपल्यापासून दूर राहते. स्वामी समर्थात स्वामींची तुमच्यावर कृपादृष्टी राहणार आहे. म्हणजे तुम्ही जे कोणतं काम करणार आहे ती तुम्हाला त्यात यश मिळणार आहे, तुमच्या अडचणी दूर होणार आहेत. बघा, तारक मंत्र खूप प्रभावी तारक मंत्र आहे. तुम्ही एकदा संकल्पयुक्त तारक मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता तो कसा करायचा बघा, तुम्ही तुमच्या देवघरात बसून स्वामी महाराजांना संकल्प करायचा आहे. आणि बघा आता संकल्प कसा करावा आणि का करावा, मी याआधीसुद्धा तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की संकल्प कसा करावा, का करावा. बघा, तुम्हाला जर कोणतीही सेवा करायची असेल आणि ती सेवा लवकर आपली फळाला यावी, म्हणजे आपलं काम पूर्ण व्हावे म्हणून तुम्हाला संकल्प करायचा असतो. तर संकल्प कसा करावा बघा, तुमच्या उजव्या हातात थोडंसं पाणी, त्यात अखंड अक्षता, एखादं फूल टाकायचं आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की सांगायचं आहे की स्वामी महाराज, मी अमुक अमुक गोत्रातला आहे आणि मी अमुक अमुक कामासाठी हा संकल्प करत आहे, तुम्ही माझी ही सेवा पूर्ण करून घ्या आणि मला माझ्या कामात यश द्या. बघा, संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. तर असा संकल्प तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला दररोज किती वेळा म्हणणार आहात तुम्ही हे सुद्धा तुम्ही त्यांना सांगायचं आहे. 11 वेळा म्हणता किंवा 51 वेळा, 108 वेळा, 21 वेळा, म्हणजे तुम्हाला जितक्या वेळ म्हणणे शक्य होईल तुम्ही तितक्या वेळ तुम्ही म्हणू शकता. आता बघा, 108 वेळासुद्धा तुम्ही म्हणू शकता, 11 वेळा म्हणू शकता, 51 वेळा. बघा, तर किती दिवस म्हणू शकता, तुम्हाला जितक्या दिवस म्हणायला जमेल, जितक्या दिवस शक्य होईल तुम्ही तितक्या दिवस तुम्ही म्हणू शकता. बघा, आता कोण 108 दिवसांचा करतं, तुम्हाला जसा वेळ मिळेल, तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तुम्ही तेवढा वेळ तुम्ही म्हणू शकता. आणि नंतरनं संकल्प झाल्यानंतर म्हणजे आपली इच्छा ज्यावेळेस पूर्ण होती, आपण ही संकल्पयुक्त सेवा करतो, त्यातून आपली जी सेवा फळाला येते पूर्ण होती. तर बघा, ही मध्येच सेवा तुम्हाला सोडून द्यायची नाही. म्हणजे काय, तर बघा, आता तुम्ही तारक मंत्राचा संकल्पयुक्त सेवा करून तुम्ही दररोज म्हणताय, तर मग तुमचं काम सेवा चालू असताना 8 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा महिन्याच्या आत तुमचं काम झालं तर ती सेवा तुम्हाला मधीच सोडायची नाही, ती सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. जरी तुमचं काम झालं, तुम्हाला तुमच्या कामात यश मिळालं, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाली, तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा मध्येच सोडायची नाही, सेवा पूर्ण करायची आहे. आता बघा, आता नियम काय आहेत, खंड पाडायचा नाही. जर तुम्ही कुठं बाहेर गेला असाल किंवा काही अडचणी असतील तर ठीक आहे, एखाद दुसरा दिवस चालेल, पण कंटाळा आला आहे, बाहेर जायचं आहे म्हणून तुम्ही असं सतत खंड पडून देऊ नका. तुम्ही आधी तुमचा तारक मंत्र म्हणा आणि तुम्ही कामानिमित्त बाहेर तुम्ही जाऊ शकता. तर बघा, आता मांसाहार कडकडीत वर्ज्य. ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त तारक मंत्र म्हणणार आहे त्यावेळेस तुम्हाला मांसाहार करायचा नाही, पूर्ण वर्ज्य करायचा आहे.
संकल्पयुक्त सेवेने तुम्हाला खरं सांगते खूप छान अनुभव येतात. तुम्ही नक्की ही सेवा करून बघा. बघा काय होतं, आपण संसारिक माणसं, आपल्या जीवनात कितीतरी अडचणी, दुःख, संकटे येत असतात. आपण काय करतो, आपण बाहेरल्या व्यक्तीपाशी आपलं मन मोकळं करत असतो आणि ती व्यक्ती आपलं दुःख रडून ऐकत असते. पण ज्यावेळेस आपण त्या माणसापासून दूर होऊ किंवा तो आपल्यापासून दूर जाईल ना, त्यावेळेस तो माणूस आपल्या गैरहजेरीत आपलं दुःख बाहेरल्या लोकांना एकदम हसून सांगत असतो. त्यामुळे बघा, आई आणि वडील घरातील ह्या दोन व्यक्ती सोडून तुम्ही बाहेर कोणापाशी आपलं दुःख व्यक्त करू नका. आणि तिसरं कोण असेल तर माहिती आहे, हे आपले स्वामी महाराज, ह्यांच्यापाशी तुम्ही दुःख तुमचं मोकळं करू शकता, म्हणजे दुःख व्यक्त करू शकता आणि स्वामी महाराजच तुम्हाला ह्यातून बाहेर काढणार आहे. त्यामुळे तुम्ही सेवेत राहा, सेवा करा. बघा तुमच्या सर्व काही अडचणी, दुःख, संकट सगळं काही तुमच्यापासून दूर जाणार आहे. थोडा वेळ लागेल पण नक्की तुम्हाला त्यात यश मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा नक्की करा आणि तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरात जर एखादी आजारी व्यक्ती असेल ना, तर बघा तुम्ही तारक मंत्र दररोज 11 वेळा म्हणून हे तारक मंत्राचं पाणी म्हणजेच तीर्थ त्या व्यक्तीला जर प्यायला दिलं तर त्याला नक्कीच आराम पडणार आहे. तुम्ही ही सेवा 15 दिवस करून बघा, बघा तुम्हाला त्याचा काय रिझल्ट येतोय ते. आणि तुम्ही स्वतःसुद्धा ह्या तीर्थाचं पाणी घ्या, म्हणजे आजारी व्यक्तीला तर देणारच तुम्ही, पण स्वतःसुद्धा घेऊन बघा. एक प्रकारचा आत्मविश्वास तो तुमच्यात येणार आहे. कोणतंही काम करताना तुम्हाला अडचण येणार नाही, भीती राहणार नाही. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा आणि ह्याचा अनुभव घ्या. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.